जय भीम. मी काळूराम चौधरी, बहुजन समाज पार्टीचा महाराष्ट्र राज्याचा महासचिव. फलटण नगर परिषद फलटण सार्वत्रिक निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 2 अ, अनुसूचित जाती महिला या प्रभागातून माझी लहान बहीण सोनुताई संग्राम अहिवळे ही उच्च शिक्षित तरुणी त्या प्रभागामध्ये निवडणुकीला उभा उभा असून बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने या माझ्या लहान बहिणीला जाहीर पाठिंबा जाहीर करीत असून ही जी निवडणूक निशाणी आहे दूरदर्शन संच टीव्ही, तर टीव्हीच्या चित्रासमोरील बटन दाबून या माझ्या लहान बहिणीला, बाबासाहेबाच्या लेकीला आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी फलटण नगर परिषदेमध्ये पाठवायचं आहे. उच्च शिक्षित माझी लहान बहीण आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर संग्राम अहिवळे यांचं काम गेल्या बऱ्याच वर्षापासून मीही जवळून बघितलेलं आहे. मी सातारा जिल्ह्याचा गेल्या 12 वर्ष बहुजन समाज पार्टीचा प्रभारी असून फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या तमाम बहुजन समाजाला, SC, ST, OBCला आणि धार्मिक अल्पसंख्याक मुस्लिम बांधवांना विनंती करेल की या उच्च शिक्षित तरुणांना आपली सेवा करण्याची संधी येणाऱ्या 2 डिसेंबरला सोनुताईच्या टीव्ही या चित्रासमोरील बटन दाबून देताल ही अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, खुदा हाफिज.